खासदार sharadpawar काय म्हणाले ते मी अजून वाचलं किंवा ऐकलं नाही. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत खासदार सुप्रिया सुळेंचं सूचक विधान. देशावर ओढवलेल्या युद्धजन्य परिस्थितीत आम्ही देशाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केलं मत. राज्यात येत्या काळात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी काहीशी चर्चा कालपासूनच सोशल मीडिया आणि चॅनलवर सुरू आहे. अनौपचारिक झालेल्या बैठकीत पत्रकारांशी बोलताना खासदार sharadpawar यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं विधान केल्याचं देखील बोललं जात आहे. त्यावरच राज्याच्या राजकारणात चांगली चर्चा सुरू झाली. याबद्दल खासदार सुप्रिया सुळे यांना विचारलं असता, मी अद्यापही याबद्दल कुठेही वाचलं नाही किंवा त्यांनी केलेलं विधान पाहिलेलं नाही, त्यामुळे मी यावर काही बोलू शकत नाही असं म्हणत खासदार सुप्रिया सुळे यांनी या प्रश्नाला बगल देत सूचक वक्तव्य केलं. तर देशावर ओढवलेल्या युद्धजन्य परिस्थितीत आम्ही देशातील मोदी सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. जो काही निर्णय देशातील सत्तेवरील असलेले सरकार घेईल त्यांच्या निर्णयाला आम्ही सहमती दर्शवणार आहोत, असं मत देखील खासदार सुप्रिया सुळे यांनी यावेळेला बोलताना व्यक्त केलं आहे.
राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भातला निर्णय सुप्रियाताई घेतील अशा पद्धतीचे वक्तव्य पवार साहेबांनी केलेलं आहे. काय नेमकं या वक्तव्याकडे कसं बघताय?
माझ्या ना ऐकण्यात ना वाचण्यात आलंय तुम्ही म्हणलं ते, त्याच्यामुळे ते दोन्ही वाचून मी तुम्हाला नक्की कमेंट.
तसं काय हालचाली सुरू आहेत?
मला यातली काहीच माहिती नाही. आता युद्धाची जी परिस्थिती केंद्र सरकार आता जी आपल्याला तुमच्याच चॅनलवर दिसते तो एक भाग, आणि दुसरा भाग मी तुम्हाला म्हणलं तसं इन्कम टॅक्सची सिलेक्ट कमिटी जे नवीन टॅक्सेशनचा कायदा देशात येतोय, या दोन्ही कामांसाठी मी दिल्लीला होते. त्याच्यामुळे ह्या घटना ज्या झाल्या आहेत या माझ्या न वाचण्यात आल्या ना मी ऐकलेल्या. अशा वेळीमध्ये आम्हाला कुठलंही राजकारण करायचं नाही. आम्ही पूर्ण ताकदीने भारत सरकार बरोबर आहे. जो काही निर्णय असेल भारत सरकारचा तो एक भारतीय आणि जबाबदार विरोधी पक्ष म्हणून आम्ही सगळे पूर्ण ताकदीने भारत सरकार बरोबर आहोत.